श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तर आजचा दिवस आपला खूप छान जावा आणि स्वामी कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा महाराज नक्कीच पूर्ण करत अशीच मी महाराजांच्या प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर येत्या नऊ एप्रिल दोन हजार चोवीस या दिवशी आहे गुढीपाडवा आणि त्या दिवसापासून आपला चैत्र नवरात्राला सुरुवात होते. तसेच दहा एप्रिल दोन हजार चोवीस या दिवशी आहे आपल्या स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन. तर आपल्या सर्व स्वामी भक्तांसाठी, आपल्या स्वामी सेवेकऱ्यांसाठी हा एक अवर्णनीय असा सोहळा आहे. तर ह्या सोहळ्यामध्ये आपल्या या सेवा सुरू झाल्या असल्या, अखंड नामजप्त जप सप्ताह सुरू आहे. त्याचप्रमाणे ज्यांना गुरुचरित्राचं पारायण ज्यांनी लावलं आहे त्यांचंही पारायण सुरू आहे. तर बरेच जण प्रकट दिनादिवशी ह्या सेवेची सांगता करतात. तर सर्वात महत्त्वाची सेवा आहे, जर आपल्या गुढीपाडव्या दिवसापासून म्हणजे चैत्र नवरात्राला सुद्धा सुरुवात होते. तर चैत्र नवरात्रामध्ये आपण आई भगवतीची, आपल्या कुलदेवीची, कुलस्वामिनीची ही सेवा करायची आहे. तर नऊ एप्रिलपासून अगदी सतरा तारखेपर्यंत, सतरा एप्रिल दोन हजार चोवीस या तारखेपर्यंत आपल्याला या नऊ दिवसाच्या नवरात्रामध्ये आपल्या कुलदेवीची अत्यंत उच्च कोटीची अशी ही सेवा आहे, ती आपल्याला सेवा करायची आहे. घरात तुमच्या काही प्रॉब्लेम्स असतील, म्हणजे आपल्या लहान मुलांचा काही इश्यू असेल किंवा लग्नाचा इश्यू असतील किंवा त्याचबरोबर शिक शैक्षणिक इश्यू असतील. त्याचप्रमाणे काही घरांमध्ये पहा आपल्या कुलदेवीच्या सेवा केल्या जात नाही, तर कुलस्त्रीने ह्या सेवा अवश्यच रुजू कराव्यात. कुलस्त्रीबरोबर घरातील कुणीही म्हणजे घरातील पुरुष सेवेकरी असतील, महिला सेवेकरी असतील, मुली असतील, तर त्यांनीसुद्धा ह्या सेवा करू शकतात. ज्यांचे सपोज काही जणांचे मिस्टर हयात नाही आहे, तर त्या स्त्रियासुद्धा ह्या सेवा करू शकतात. या सेवेला काहीही बंधन नाही आहे. तर दुर्गा सप्तशतीचे पठण आपल्याला करायचं आहे. दुर्गा सप्तशती म्हणजे आई भगवतीची अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे. नोकरीमध्ये तुमच्या प्रॉब्लेम्स असतील, तुमचा तुम्हाला काही त्रास होत असेल किंवा नोकरी मिळत नाही आहे, नोकरी किंवा टिकत नाही आहे, तुम्हाला चांगला पगार मिळत नाही आहे, अशा अनेक समस्या असतील. त्याचबरोबर तुमच्या घरातील मुलामुलींचे विवाह जमत नाही आहेत किंवा ते विवाहाला तयार नाही आहेत, तसेच बऱ्याच अशा अडचणी असतात, घरगुती प्रॉब्लेम्स असतात. या सर्वांवर एकमेव असा उपाय सगळ्यात महत्त्वाचा आहे तो दुर्गा सप्तशती म्हणजे आपल्या आई भगवतीची, आई कुलदेवीची आपल्याला सेवा करायची असते. कुलदेवीची सेवा जर आपण केली तर नक्कीच कुलदेवीसुद्धा प्रसन्न होते आणि आपल्या पूर्ण कुटुंबाचा आधार बनते किंवा आपल्याला संरक्षण संरक्षण देते. सगळ्या प्रकारचे दुःख दूर करण्याची ही अनमोल संधी आपल्याला मिळत आहे. तर बघा, दुर्गा सप्तशतीचे पाठ करताना आपण सग पहिल्या दिवशी संकल्प करायचा आहे. आपल्याला जास्तीत जास्त तुम्हाला रोज जर एक पाठ करता आला दुर्गा सप्तशतीचा, म्हणजे एक ते चौदा अध्याय असतात ते पूर्ण पाठ जर करता आले तरी तुम्ही करू शकता, किंवा तुम्हाला काही कारणास्तव जमत नसेल तर किमान तुम्ही या पूर्ण दर नऊ दिवसामध्ये किमान एक तरी पाठ पूर्ण करा, ज्यामध्ये चौदा अध्याय आहेत. रोज दोन दोन अध्याय वाचले तरीसुद्धा चौदा अध्याय तुमचे या चौदा दिवसात होऊन जातील. आणि मग शेवटच्या दिवशी तुम्ही नैवेद्य अर्पण करून पुरणवर्णाचा किंवा एकवीस पूर्णांचा नैवेद्य करून आपल्याला ह्याची सांगता करायची आहे. तर दुर्गा सप्तशतीचा पाठ कसा करावा याच्या याबद्दल आपण माहिती घेऊया. सर्वप्रथम काय करायचं आहे, स्वामी स्तवनाने कुठल्याही देवीच्या पाठाला सुरुवात करायची आहे किंवा कुठल्याही सेवेला सुरुवात करायची आहे. आपल्या कुल देवघरामध्ये आपल्या कुलदेवीचा फोटो असतो, टाक असतो, तर नक्की त्याची सेवा झाल्यानंतर, अभिषेक झाल्यानंतर, रोजची देवपूजा सकाळी झाल्यानंतर आपण ह्या पाठाला सुरुवात करायची आहे. तर पहा, दुर्गा सप्तशतीच्या पाठाचा क्रम असा आहे. सगळ्यात पहिला स्वामी स्तवनाने घेतलं, त्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र घेतला. तर या पुस्तकामध्ये तुमच्याकडे कुठलंही दुर्गा सप्तशतीचं पुस्तक असू दे, ते तुम्ही रेफर करू शकता. असं कुठलंही बंधन नाही, हेच प्रकाशन तेच प्रकाशन, फक्त दुर्गा सप्तशतीचा पाठ असावा. तर त्याचप्रमाणे देवीचे पाच मंत्र आपल्याला घ्यायचे आहेत. स्वामी स्तवन, एक माळ स्वामींचा जप, देवीचे पाच मंत्र, अथ देव्या कवचम घ्यायचं आहे, अथ अर्गला स्तोत्र घ्यायचं आहे, अथ किलक स्तोत्रम घ्यायचं आहे. मग रात्री सुक्त आहे सात नंबरला, आठ नंबरला नवार्णव मंत्राची म जप घ्यायचा आहे. नवार्णव मंत्र देवीचा म्हणजे आपल्या कुलदेवीचा मंत्र आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, हा नवार्णव मंत्र म्हणजे आपल्या कुलदेवीचा मंत्र असतो किंवा हा नवार्णव मंत्र आहे. तर आपल्या आई भगवतीची सेवेसाठी हा खूप अत्यंत महत्त्वाचा आहे. तर त्यानंतर आपल्याला ह्या मंत्राचा जप झाल्यानंतर नऊ नंबरला दुर्गा सप्तशतीचे एक ते तेरा अध्याय घ्यायचे आहेत. हे एक ते तेरा अध्याय तुम्हाला काहींना संपुटित करायचे असतील तर तुम्ही संपुटित करू शकता. जिथं ओवी संपते म्हणजे उवाच हा शब्द येतो तिथं ती ओवी संपते, म्हणजे ऋषी उवाच, देवी उवाच, तिथे तुम्ही संपुटित मंत्र लावू शकता. संपुटित सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके हा मंत्र आहे. किंवा तुमच्याकडे जर तुम्ही विवाहासाठी करत असाल तर विवाह मंत्र संपुटित लावून करू शकता. तर संपुटित म्हणजे ओवीच्या नंतर आपण आपल्याला हा मंत्र बोलायचा आहे. त्यानंतर अकरा नंबरला तंत्रोक्त म्हणजे पूर्ण एक ते तेरा अध्याय झाले, परत एक माळ नवार्णव मंत्राची घ्यायची आहे. तंत्रोक्त देवी रहस्य, देवी सुक्त वाचायचं आहे. मग बारा नंबरला प्राधानिक रहस्य, तेरा नंबरला वैकृतिक रहस्य, मूर्ती रहस्य, देवापराध क्षमापान स्तोत्र, हे सर्व त्यात आपल्या दुर्गा सप्तशती या पाठात आहे. सिद्धकुंजिका स्तोत्र आपल्याला त्यानंतर घ्यायचं आहे. सिद्धकुंजिका स्तोत्राचं पुस्तक वेगळं असेल तर ते तुम्ही रेफर करू शकता किंवा तुम्हाला एक कुठेही गुगलवर मिळून जाईल. त्यानंतर श्रीसुक्त घ्यायचं आहे आणि मग आई अं देवीचा आपल्याला जय जयकार घ्यायचा आहे. तर जय जयकार कसा घ्यायचा आहे माहीत नसेल तर आपल्याला दोन्ही हात वरती घ्यायचे आहेत आणि ज्या स्त्रिया ह्या सेवेला बसत असतील त्यांनी हिरवी साडी नेसायची आहे, हिरव्या बांगड्या हातात असाव्यात. शक्यतो कुठलंही काळं रंगाचे वस्त्र किंवा काहीच काळ्या वस्तू वापरायच्या नाही आहेत. त्याचप्रमाणे हात वरती केल्यानंतर जय जयकार करताना श्री महाकाली महासरस्वती राज राजेश्वरी ऐसा हे श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय.
तर परत एकदा जय जयकार कसा घ्यायचा आहे पहा. हात वरती घ्यायचे आहे, देवीसमोर बसायचं आहे. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय. हा जो जय जयकार आहे हा तीन वेळा आपल्याला घ्यायचा आहे. तसेच प्रत्येक अध्यायाला सुद्धा आपल्याला असा जय जयकार घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला देवीची आरती घ्यायची आहे. उदयवस्तू श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब. तर असा जय जयकार आपल्याला घ्यायचा आहे, देवीची आरती घ्यायची आहे आणि तुम्हाला जास्तीत जास्त ह्या सेवा रुजू करायच्या आहेत आपल्या या नवरात्रामध्ये. तर चैत्र नवरात्र म्हणजे अतिशय सुंदर देवीची आवडती ही सेवा आहे. तसेच चित्रांगणाची रांगोळीसुद्धा तुम्ही जर काढली नसेल तर काढायला सुरुवात करा. आणि आजकाल चित्रांगणांची रांगोळी कुठेही तुम्ही मार्केटमध्ये जर बघितला तर रांगोळीचे साचे मिळतात. तर हे चित्रांगण म्हणजे खूप सुंदर अशी रांगोळी असते. नक्कीच तुम्ही ही रांगोळीसुद्धा ह्या चैत्र महिन्यापासून म्हणजे गुढीपाडव्यापासून सुरू करायची असते. तर ती एक महिना कमीत कमी आपल्याला चित्रांगण आपल्या दरवाजामध्ये काढायचं आहे. चला तर मग झालेली सर्व सेवा स्वामींच्या चरणी आणि आई अं आईच्या आई अंबाबाईच्या चरणी मी रुजू करून आपली रजा घेते. चला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. परत एकदा भेटू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.